नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आता थंडीचे दिवस चालू झालेले आहेत, तर थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम कडक चहा झालाच पाहिजे. तर आज इथे मी पातेलं गॅसवरती ठेवलेलं आहे आणि इथे मी या ग्लासनी एक ग्लास पाणी याच्यामध्ये ओतत आहे. तर मी ना बरोबर तीन ग्लास चहा बनवणार आहे, त्यासाठी एक ग्लास पाणी ओतलेलं आहे. तर मी याच्यामध्ये दूध जास्त वापरणार आहे. तुम्हाला जर निम्मं पाणी आणि निम्मं दूध घालायचं असेल तरी घालू शकता. तर आत्ता मी गॅस चालू करते. बरोबर या छोट्या चमच्याने दोन चमचे चहा पावडर टाकायची आहे. तर चहा पावडर जी तुम्ही कोणती चहासाठी वापरताना ती टाकली तरी चालेल. तर तीन ग्लास चहासाठी इथे मी दोन छोटे चमचे चहा पावडर टाकलेली आहे आणि याच्यामध्येच इथे मी चार चमचे गूळ घेतलेला आहे. तर आज मी गुळाचा चहा बनवणार आहे. तर साखरेपेक्षा आपण गुळाचा चहा पिला पाहिजे. आणि आता थंडीच्या दिवसामध्ये काय होतं, सर्दी खोकला किंवा कफ जास्त होतो. तर इथे मी या चहामध्ये मसालेही घालणार आहे. तर इथे मी काळी मिरी घेतलेली आहे, याच्यातली दोन काळी मिरी याच्यामध्ये टाकून घेते. त्याचबरोबर इथे मी लवंग घेतलेले आहेत, आपण याच्यामध्ये लवंगही दोन घालून घेणार आहे. इथे मी वेलची घेतलेली आहे, तर याच्यातल्या दोन वेलची याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. इथे मी तुळशीची पानं घेतलेली आहे. तुळशी ही भरपूर Ayurvedic आहे, त्याच्यामुळे तुळशीची पानं नक्की घाला. तर इथे मी तुळशीची पानं ही नऊ ते दहा घेतलेली आहे, तीही टाकून घेते. बरोबर इथे मी अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, ते असं खिसून टाकत आहे. असं खिसून आलं टाकलं ना चहामध्ये लवकर शिजलं जातं. तर इथे मी पूर्ण अर्धा इंच आलं याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला जर आल्याची जास्त टेस्ट आवडत नसेल तर थोडंफार प्रमाण याच्यातलं कमी केलं तरी चालू शकते. आता आपण जो गूळ टाकलेला आहे तोही या पाण्यामध्ये चांगला विरघळू द्यायचा आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये जे खडे मसाले घातलेले आहेत ना त्याचीही टेस्ट या पाण्यामध्ये आली पाहिजे, चांगले मसाले शिजले पाहिजेत. तर एक तीन ते चार मिनिट हे मसाले सर्व शिजून द्यायचे आहेत या पाण्यामध्ये. गॅसची फ्लेम आहे ना ती लो टू मीडियम ठेवायची. चहा चांगला उकळलेला आहे, इथे बघू शकता चहाला चांगली उकळी आलेली आहे आणि याच्यातले मसालेही चांगले शिजलेले आहेत. तर मी इथं चहा ठेवला होता ना, त्याच वेळेस या साईडला दुसऱ्या गॅसवरती दूधही उकळायला ठेवलेलं आहे. असं उकळलेलं दूध आहे ना या गुळाच्या चहामध्ये घातलं म्हणजे गुळाचा चहा अजिबात फुटत नाही. तर आता मी काय करणार आहे, जे उकळलेलं दूध आहे ना ते या चहामध्ये ओतणार आहे. इथे बघू शकता उकळतच दूध या चहामध्ये ओतणार आहे. अंदाजे त्या ग्लासनी बरोबर दोन छोटे ग्लास त्याच्यामध्ये दूध ओतून घेत घेतलेलं आहे. बघू शकता चहा जरी उकळलेला आहे तरी पण अजिबात फुटलेला नाही. उकळलेलं दूधच आपण गुळाच्या चहामध्ये घातलं ना तर गुळाचा चहा अजिबात फुटत नाही. तर दूध ओतल्यानंतर एक ते दोन मिनिट चांगला उकळू द्यायचा आहे. दूध ओतल्यानंतर एक दोन ते तीन मिनिट चहा चांगला उकळू दिलेला आहे आणि इथे आपला कडक गरमागरम गुळाचा चहा तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. तीन चहाचे ग्लास घेतलेले आहेत आणि या ग्लासमध्ये हा बनवून घेतलेला बहुगुणी चहा आहे तो गाळून घेत आहे. थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला चहा जास्त पिऊ वाटतो, तर चहा पिताना आपण असा बहुगुणी चहा बनवायचा म्हणजे काय होतं, थंडीच्या दिवसामध्ये सर्दी खोकला होतो तो होत नाही. याच्यामध्ये आपण मसाले घातलेले आहेत, तुळशीची पानं घातलेली आहेत ना, त्याच्यामुळे चहा आहे तो आपला Tasty ही तयार होतो आणि औषधीही तयार होतो. तर इथे बघू शकता बरोबर तीन ग्लास चहा तयार झालेला आहे. तुम्हाला या चहाची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती पाहायला भेटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी राहा. नमस्कार.